बदलापूर घटनेचा महिला काँग्रेसतर्फे औशात निषेध. बदलापूर येथील मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करून फाशी शिक्षा द्या, औसा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन. बदलापूर येथील दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाच्या विरोधात कडक कारवाई करून प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून फाशी शिक्षा द्या व गुन्हा नोंद करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या संबंधित पोलिसांच्या विरोधात कठोर कारवाई करा या मागणीसाठी आज औसा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं औसा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. बदलापूर जिल्हा ठाणे येथील शाळेसारख्या पवित्र ठिकाणी दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर घटनेची दखल घेऊन आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यासाठी संबंधित पोलिसांनी जाणून बुजून टाळाटाळ केल्याची निदर्शनास आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये अशा प्रकारच्या निंदनीय घटना घडणं म्हणजे मनाला मोठ्या वेदना निर्माण करण्यासारखं आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये महिलांवरील अत्याचारात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. पोलिसांची भीती गुन्हेगारांच्या मनात नसल्यामुळं वारंवार अशा प्रकारच्या अमानवीय घटना घडत आहेत. वरचेवर गुन्हेगारांचे आत्मविश्वास वाढत असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांच्या मनामध्ये अशा घटनामुळं असुरक्षिततेची भीतीची भावना निर्माण झाली आहे. तरी माननीय मुख्यमंत्री यांनी बदलापूर येथील घटनेमध्ये सहभागी असणाऱ्या आरोपींच्या विरोधात कठोर कारवाई करून त्यांच्या विरोधात खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून सदरील नराधमांना फाशी शिक्षा देण्यात यावी व पीडितांना त्वरित न्याय मिळवून देण्याची कृपा करावी व तसेच या संबंधित पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यास व प्रकरणाची दखल घेण्यास टाळाटाळ केली केली त्यांच्या विरोधात हलगर्जीपणा केल्यामुळं त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं. तसेच लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे घडलेल्या घटनेचीही त्वरित दखल घेऊन सदरील नराधमांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी दिनांक 22 ऑगस्ट 2024 गुरुवार रोजी औसा तालुका महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं औसा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी काँग्रेस कमिटीच्या महिला तालुका अध्यक्ष सईताई पृथ्वीराज गोरे, ॲडव्होकेट IB Pawar, तालुका अध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी, शहराध्यक्ष अझहर हाशमी, ॲडव्होकेट शहानवाज पटेल, ॲडव्होकेट समीउद्दीन पटेल, अनिस जहागीरदार, मुजमिल शेख, भागवत माळी, खुदमीर मुल्ला, वहीद कुरेशी, खाजाबाई शेख, उमेश बनसोडे यादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आता नुकताच घडलेला बदलापूरमधील लहान मुलींवर म्हणजे अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार, त्या संदर्भात आम्ही आता औसा तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, महिला काँग्रेस आणि काँग्रेस, आमची पूर्ण काँग्रेस कमिटी. तर आताचं जे घडलेलं प्रकरण आहे ते फार आपल्या संस्कृतीला काळीमा फासणार आहे. एकीकडे आपण स्वतःला सरस्वतीच्या लेकी किंवा सावित्रीबाई फुलेने आपल्याला शिक्षणासाठी एवढे मोठे मार्ग मोकळे करून दिले आणि जिथं आपण शाळेला पवित्र मानतो अशा ठिकाणीच हे अत्याचाराचं प्रकरण घडलंय. त्याकरता आम्ही असं निवेदन दिलेलं आहे की बदलापूर येथील जो अत्याचार झालेला आहे ते केस लवकरात लवकर जलद गतीने फास्ट ट्रॅकवर घेऊन तो जो कोणी शिक्षेस पात्र गुन्हेगार आहे त्याला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी ते सगळेजण जमलेलो आहोत.